नमस्कार, मी सुचेंद्र आपलं सर्वांचं ज्ञानदीप अकॅडमीमध्ये स्वागत करतो. सायक्लोन दितवाह मागील काही दिवसांपासून सर्वात जास्त चर्चेमध्ये असणारी न्यूज. नेमकं सायक्लोन दितवाह म्हणजेच त्याला चक्रीवादळ डिटवा असं म्हटलं जातं किंवा दितवाह असं म्हटलं जातं, हे नेमकं कुठं आलेलं आहे? तर लक्षात घ्या, हे चक्रीवादळ आहे बे ऑफ बंगालमध्ये तयार झालेले आहे आणि याचा सर्वात जास्त फटका भारताच्या शेजारील देशाला म्हणजे श्रीलंकेला बसलेला आहे. त्यात पाठोपाठ हे चक्रीवादळ जे आहे ते भारताकडे सरकत आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील जे राज्य आहेत आंध्र प्रदेश, तामिळनाडू या दोन राज्यांना या चक्रीवादळाचा सर्वाधिक धोका आहे. मग आपल्याला आजच्या या लेक्चरमध्ये पाहायचं आहे नेमकं चक्रीवादळ म्हणजे त्याला सायक्लोन असं म्हणतात. सायक्लोन म्हणजे काय आहे, हे सायक्लोन प्रामुख्याने कुठे तयार होतात? भारताचा विचार केलाय, एशियाचा विचार केला तर प्रामुख्याने हे बे ऑफ बेंगॉलच्या खाडीमध्ये सायक्लोन हे सर्व सर्वात जास्त संख्येने का तयार होतात? सायक्लोनला कशा प्रकारची कंडिशन पाहिजे, सायक्लोनचं दितवाह हे नामाकरण जे आहे ते कोणी केलेलं आहे, हे नामकरण जे आहे ते कोण करतो, सायक्लोन कशा पद्धतीने जे आहे ते किनारी राज्यांना अफेक्ट करतो, त्याचा प्रिपेअर्डनेस कसा असायला हवा, त्याची तयारी कशी करायला हवी, या सर्व गोष्टींचा विचार, अभ्यास आज आपल्याला आपल्या ह्या लेक्चरमध्ये करायचा आहे. लक्षात घ्या, सायक्लोन दितवाह आपल्याला पाहायचं आहे की हा चक्रीवादळ दितवाह म्हणजे काय आहे. याच्यामध्ये आपण पाह-, पाहू शकतो की नैऋत्य बंगालच्या उपसागरावरती हे चक्रीवादळ जे आहे ते निर्माण झालेलं आहे, तयार झालेलं आहे. या उपसागरावरती दोन हजार पंचवीस मध्ये नैऋत्य बंगालच्या उपसागरामध्ये अ, दोन नोव्हेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि हे सर्वात नवीन रिसेंटली तयार झालेलं उष्ण कटिबंधीय चक्रीवादळ आहे. मग आपल्याला हे सुद्धा बघायचं की उष्ण चक्रीय कटी सॉरी उष्ण कटिबंधीय चक्रीवादळ म्हणजे काय. भारतीय हवामान विभाग इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे की तामिळनाडू, पॉंडिचेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशासाठी त्यांनी वेगवेगळे अलर्ट जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टीने, पूर्वच्या दृष्टीने, मुख्यच्या दृष्टीने सुद्धा हे आपले दितवाह, दितवाह जे आहे ते महत्वपूर्ण आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की सायक्लोन म्हणजे काय, आपल्याला बघायचं नेमकं चक्रीवादळ म्हणजे काय. चक्रीवादळ म्हणजे लक्षात घ्या, खूप कमी दाबाच्या केंद्रस्थान केंद्राभोवती फिरणारी जी आहे, वेगाने फिरणारी संघाट संघटित होणारी हवामान प्रणाली जी मुख्यत्वे, लक्षात घ्या, जी हवामान प्रणाली आहे ती मुख्यत्वे उष्ण समुद्रावरती तयार होते. यात खूप वेगाचे वारे, मुसळधार पाऊस आणि उंच समुद्री लाटांचा समावेश असतो.
या चक्रीवादळ हे का तयार होतात, सायक्लोन का तयार होतात, याचं सुद्धा कारण जाणणं हे महत्वाचं आहे. लक्षात घ्या, उष्ण समुद्राचे तापमान हे सत्तावीस डिग्री सेंटीग्रेड पेक्षा जास्त असायला हवे, ही एक महत्वाची कंडिशन आहे. दुसरी कंडिशन आहे तिथं मॉइश्चर, आर्द्रता खूप जास्त संख्येने पाहिजे, खूप मोठ्या प्रमाणात आर्द्रता पाहिजे. तिसरी महत्वाची कंडिशन आहे लो प्रेशर, म्हणजे लक्षात घ्या जिथे समुद्राचं जिथे टेम्परेचर जे आहे सत्तावीस डिग्रीपेक्षा जास्त आहे म्हणजे हाय टेम्परेचर आहे. जेव्हा जेव्हा हाय टेम्परेचर असतं आपल्याला माहिती आहे तिथे काय आहे तर लो प्रेशर आहे, राईट. या लो प्रेशरमुळे काय होतं तर खूप कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होते. हाय टेम्परेचरमुळे काय होतं, खूप जास्त मॉइश्चर निर्माण होते, राईट. कमी जो उभा वाऱ्याचा कातार असतो, लो विंड शिअर असतो, तो इथे निर्माण होतोय, कारण बाष्पीभवन होतंय. बाष्पीभवनामध्ये आपण बघू, बघू शकतो की खालची गरम जी हवा आहे ती वरती जाते, याच्यामुळे काय होतं उभा वाऱ्याचा एक कतार निर्माण होतो. याच्यासोबतच करोलियस फोर्स, जे करोलिस फोर्स आहे ते सुद्धा खूप मुख्य भूमिका बजावतो हे चक्रीवादळ तयार करण्यामध्ये. आणि त्याच्यासोबतच कन्व्हर्जिंग विंड, म्हणजे वेगवेगळे हवा जी आहे ते एकत्रित येते आणि ह्या चक्रीवादळाची निर्मिती जी आहे ती होते. म्हणजे महत्वाचा मुद्दा इथे बघायचा आहे की सायक्लोन का तयार होतोय, सायक्लोन म्हणजे काय हे आपण बघितलेलं आहे. आणि यासोबतच महत्वाचं आहे सायक्लोनचे प्रकार कुठले आहेत. सायक्लोनचे प्रकार हे जाणणं खूप महत्वाचं आहे. ट्रॉपिकल सायक्लोन आणि एक्स्ट्रा ट्रॉपिकल ट्रॉपिकल सायक्लोन हे दोन पद्धतीचे सायक्लोनचे प्रकार होतात, लक्षात घ्या. ट्रॉपिकल सायक्लोन म्हणजे आपण म्हणू शकतो उष्ण समुद्रावर तयार होणाऱ्या सायक्लोनला ट्रॉपिकल सायक्लोन म्हणतात. आणि एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लोन म्हणजे काय, ते थंड प्रदेशामध्ये तयार होतात. हे एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लोन आहेत हे वॉर्म आणि कोल्ड च्या विंडच्या कन्व्हर्जन्समुळे बनतात. वॉर्म वॉर्म आणि कोल्ड फ्रंट जे आहे ते एकमेकांच्या जवळ येतात आणि तेव्हा जो आहे एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लोनची निर्मिती होते. भारतामध्ये सुद्धा एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लोन हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस म्हणून भारतामध्ये येतात, लक्षात घ्या. हे जे ट्रॉपिकल सायक्लोन आहे हे उष्ण समुद्रावरती तयार होत आहेत. एक्स्ट्रा ट्रॉपिकल बघितलेलं आहे, ट्रॉपिकल बघतो आपण, ट्रॉपिकल हे उष्ण समुद्रावरती तयार होतात. आय याची रचना कशी असते तर मध्ये त्याचा डोळा असतो, डोळा म्हणजे आय असं म्हणतात, राईट. तिथे काय असतं, लो प्रेशर असतं आणि हाय टेम्परेचर असतं, किंवा आय वॉलची रचना इथे तयार होते. खूप प्रचंड ऊन ऊन पडतो, सॉरी पाऊस पडतो, वारे येत आहेत. जागतिक नावे त्याला बघितलं तर हरिकेन्स, अटलांटिक मध्ये म्हटले जातं याला हरिकेन सायक्लोनला म्हटलं जातं. हे जे सायक्लोन येतं अटलांटिक महासागरामध्ये याला हरिकेन्स असं म्हटलं जातं. वेस्ट पॅसिफिक मध्ये याला टायफून्स असं म्हटलं जातं आणि इंडियन ओशन मध्ये या सायक्लोनला सायक्लोन असं म्हटलं जातं. लक्षात घ्या, वेगवेगळ्या कॉन्टिनेंटमध्ये वेगवेगळ्या समुद्रावरती वेगवेगळी नावे देण्यात आलेले. अटलांटिक ओशनवरती हरिकेन्स म्हटलं जातं, वेस्ट पॅसिफिकमध्ये टायफून्स आणि इंडियन ओशन मध्ये याला सायक्लोन म्हटलं जातं. लक्षात घ्या, आता सायक्लोन कसा तयार होतो आपल्याला इथे पाहायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे सायक्लोन जो आहे तो कसा तयार होतो आपण बघितलेलं आहे. जर सॅटेलाइटमध्ये सायक्लोनची आपण इमेज बघितली तर अशा पद्धतीची आपल्याला ही इमेज दिसू शकते. आता हे सायक्लोन जो आहे तो सर्वात महत्वाचा याची कंडिशन काय आहे तर इथे लो हाय टेम्परेचर आहे आणि प्रेशर कसं आहे, लो प्रेशर आहे. मग हाय टेम्परेचर कुठे तयार होतं आपण बघितलं तर बे ऑफ बेंगॉलच्या समुद्र समुद्रावरती इथे प्रेशर प्रेशर जे आहे ते लो होतं. कशामुळे होतं तर टेम्परेचर इथे वाढलेलं असतं, सत्तावीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर गेल्याच्या नंतर तिथे काय होतं, या सायक्लोनचा फेवरेबल कंडिशन तयार होते. आपण बघू शकतो की इथे जे आहे समुद्राच्या वरती इथे लो प्रेशर तयार झाल्याच्या नंतर इथे एक अँटी क्लॉकवाईज काय होतं, विंडचं सर्क्युलेशन चालू, क्लॉकवाईज विंडचं सर्क्युलेशन होतं. I wall इथे काय होतं तर हे प्रेशर जे आहे आपण इथे आणखी डिटेलमध्ये बघू शकतो. इथे बघू शकतो की वॉर्म मॉइस्ट एअर जे आहे ते ओशन वरती तयार होते. ही ओशन वरती तयार झाल्याच्या नंतर warm moist air water vapour rises into the atmosphere. त्याचं वॉटर वेपर जे आहे ते ॲटमॉस्फिअर मध्ये जातात. त्याच्यानंतर लक्षात घ्या लॅटंट हीट ऑफ कंडेन्सेशन तयार होते. लॅटंट हीट ऑफ कंडेन्सेशन म्हणजे काय, आपण इथे बघू शकतो की ही जी हीट आहे, जसं की आपण एक्झाम्पल देऊ शकतो की आपण जसं प्रकारे घरी भात बनवतो कुकरमध्ये, जेव्हा कुकरमध्ये आपण भात शिजवत असतो तेव्हा आपण जर त्याच्यावरती जेव्हा शिट्टी येते त्याच्यावरती जर हात लावल्याच्या नंतर संपूर्ण एअर जे आहे ती बाहेर येते आणि आपल्या हातावरती मॉइश्चर तयार होतं, राईट. हेच म्हणजे काय लॅटंट हीट ऑफ कंडेन्सेशन. आणि सर्वात महत्वाचे लक्षात घ्या, लॅटंट हीट ऑफ कंडेन्सेशन तयार झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात एअर जी आहे, मोठ्या प्रमाणात हीट जी आहे आपल्या हाताला गरम सुद्धा तिथे लागतं, म्हणजे मोठ्या प्रमाणात हीट जी आहे ते बाहेर फेकली जाते. याच प्रकारचा फेनॉमिना जो आहे तो इथे घडतो आणि हा घडल्याच्या नंतर काय होतं, Condensation releases heat into the atmosphere. हे कंडेन्सेशनमुळे काय होतं, हीट जे आहे ते ॲटमॉस्फिअर मध्ये फेकली जाते. याच्यामुळे जी एअर आहे ती आणखी लाईटर होते, ती आणखी वरी जाते. वरती जाऊन काय होतं लक्षात घ्या, दर जी गरम झालेली हवा आहे ती काय होते, rise with moist air, okay. आणि याच्यामध्ये काय होतं ते तिथं करोलिस फोर्स सुद्धा याला इम्पॅक्ट करतो आणि या सर्वांनी मिळून काय होतं, सायक्लोनिक कंडिशन तयार होते. मग ही जी सायक्लोनिक कंडिशन आहे आपण बघू शकतो, आपण पाहू शकतो की ही अशा पद्धतीची जी आहे सायक्लोनिक कंडिशन इथं तयार होते. म्हणजे आपण बघू शकतो की जे वरती झालेली आहे आणि इथं ज्या मेन पॉइंट आहे तिथे काय होतं, आय होतं, म्हणजे लो प्रेशर असतं, तिथं व्हॅक्युम क्रिएट होतो. त्याच्या भोवती जी हवा आहे आपण बघू शकतो की क्लॉकवाईज विंड तयार होतात आणि या क्लॉकवाईज विंड ज्या आहेत त्या क्लाउड शील्ड मध्ये स्प्रेड होतात due to the Coriolis force या इफेक्टमुळे. आणि आपण बघू शकतो की आजूबाजूच्या त्या परिसरामुळे परिसरामध्ये जे आहे ते हेवी रेनफॉल होतो, राईट. हे एक महत्वाचं सायक्लोनिक कंडिशन आहे सायक्लोन तयार होण्यासाठी. चक्रीवादळ डितवाह जो आहे त्याचं मूळ सुद्धा कारण हेच आहे. आपण बघितलेलं आहे की जे नोव्हेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये चक्रीवादळ डिटवाह तयार झालेलं आहे ते नैऋत्य बंगालच्या उपसागरावरती असलेल्या एका कमी दाबाच्या क्षेत्रातून हे चक्रीवादळ जे आहे ते निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. उष्ण समुद्राच्या तापमान बघितलेलं सत्तावीस ते सत्तावीस ते त्याच्यापेक्षा जास्त तापमान पाहिजे, उभ्या वाराचा कातर पाहिजे, आर्द्रतायुक्त मान्सूनचे इथे वारे पाहिजेत आणि याच्यासोबतच या संपूर्ण कंडिशन कंडिशनला करोलिस फोर्स सुद्धा काय करतो इथे तर चक्रीवादळ निर्मिती करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. यामुळे चक्रीवादळाची निर्मिती झालेली आपल्याला इथे दिसते. याच्यामध्येच बघूयात की हे चक्रीवादळ डिटवा हे जे तयार झालेलं आहे याचं नामकरण जे आहे ते कुठून करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, डिटवा जे आहे ते Economic and Social Commission for Asia and Pacific ही जी आहे असोसिएशन आहे, ही काय करते, चक्रीवादळांना नावं देते. म्हणजे जे किनारी प्रदेशातील जे देश आहेत त्यांची मिळून ही असोसिएशन बनलेली आहे. ह्या असोसिएशन मध्ये Bangladesh, Bharat, Iran, Maldives, Myanmar, Oman, Pakistan, Qatar, Saudi Arabia, Sri Lanka, Thailand, संयुक्त अरब अमिराती आणि येमेन या तेरा सदस्य देशांनी दिलेल्या पूर्व मंजूर यादीतून ही नावं दिलेली आहेत. लक्षात घ्या, ही पूर्व मंजूर मंजूर यादी असते, म्हणजे अगोदरच याला नावे देऊन ठेवलेली असतात या सायक्लोनला, राईट. लक्षात घ्या, म्हणजे हे डेटवा हा जे नाव आहे किंवा डिटवा हे जे नाव आहे हे येमेननी जे आहे आपण बघू शकतो की येमेननी हे नाव जे आहे ह्या सायक्लोनला दिलेलं आहे. येमेननी हे नाव का दिलेलं आहे तर लक्षात घ्या, येमेनमध्ये एक लगून आहे त्याचं नाव डिटवा आहे. या लगूनहून हे नाव इथे या सायक्लोनला देण्यात आलेलं आहे. मग सायक्लोनला कशा प्रकारे नाव देण्यात येतात लक्षात घ्या, सायक्लोनला जे आहे पॉलिटिकल नाव असतील किंवा धार्मिक नाव आहेत अशा प्रकारचे नाव देण्यात येत नाहीत, किंवा एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं नाव आहे अशा प्रकारचे नाव सायक्लोनला देण्यात येत नाहीत. अशा प्रकारे वेगवेगळ्या लगून्सचे किंवा वेगवेगळ्या त्या त्या जी तिथे कंडिशन असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टींचे इथं नावं जे आहेत सायक्लोनला देण्यात येतात. आपण पाहू शकतो की चक्रीवादळ डिटवा I am डीचा अंदाज अंदाज म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जे आहे यांच्या बुलेटिननुसार काय आहे, ही प्रणाली तमिळनाडू, पॉंडिचेरी जे आहे म्हणजे दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे उत्तर वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे. डिटवा जे आहे ते कुठे सरकत आहे, श्रीलंका. श्रीलंकामध्ये आपण बघितलेलं की दोनशे पेक्षा जास्त लोक तिथे मृत्युमुखी पडलेले आहेत. I N S Vikrant ची सुद्धा श्रीलंकन गव्हर्नमेंट मार्फत तिथे मदत घेतली जात आहे. भारताची जी I N S Vikrant आहे ती सुद्धा तिथे मदतीला पोहोचली आहे आणि दोनशे पेक्षा जास्त लोकांचा बळी आणि दहा लाख पेक्षा जास्त लोक जे आहे तिथे विस्थापित करण्यात आलेले आहेत. कुठे करण्यात आलेले आहेत हे श्रीलंकेमध्ये. आणि हे श्रीलंकेमधून हे जे सायक्लोन डिटवाह जे आहे ते भारताच्या पूर्व किनाऱ्याला सरकत आहे, म्हणजे तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याला धडकणार आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, प्रिपेअर्डनेस जो आहे तो इंडियन गव्हर्नमेंटचा चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अपेक्षित वाऱ्याचा वेग जो आहे तो सत्तर ते नव्वद किलोमीटर ताशी आहे. केंद्राजवळ जास्त वारे वाहू शकतात असं इथं म्हटले गेलेलं आहे. मग आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की ह्या जो वेग आहे त्याच्यानुसार वाऱ्याचा जशा प्रकारे वेग आहे तशा प्रकारे सायक्लोनिक कंडिशन जे आहेत किंवा कशा प्रकारचं सायक्लोन आहे त्याला ते इथे नाव दिलं जातं. म्हणजे थोडक्यात वाऱ्याचा वेग कमी असेल, खूप कमी असेल तर त्याला काय म्हटलं जातं, less than thirty one kilometre per hour जर असेल तर त्याला प्रेशर एरिया असं म्हटलं जातं. तिथे प्रेशर एरिया समुद्रामध्ये जो आहे तो इथे तयार झालेला आहे. याच्यानंतर आपण पाहू शकतो वाऱ्याचा वेग जर एकतीस ते पन्नासच्या नियर अबाउट मध्ये असेल तर त्याला डिप्रेशन म्हटलं जातं.
राईट. प्रेशर एरियाचं रूपांतर जे आहे ते डिप्रेशन मध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर वाऱ्याचा वेग आणखीन वाढला, पन्नास ते एकसष्ट दरम्यान जर असेल तर त्याला डीप डिप्रेशन म्हटलं जातं. त्याच्यानंतर बासष्ट ते अठ्ठ्याऐंशी किलोमीटर पर आवर मध्ये वाऱ्याचा वेग असेल तर त्याला सायक्लोनिक स्टॉर्म असं म्हटलं जातं, राईट. तर आपण इथे बघू शकतो की डिटवाह जे आहे तर नऊ सत्तर ते नव्वद किलोमीटर पर आवर याचा वेग आहे. मग याला इथे काय म्हटलेलं आहे तर लक्षात घ्या, डिटवाला जो आहे तर बासष्ट ते अठ्ठ्याऐंशी किंवा नव्वद पर्यंत सायक्लॉनिक स्टॉर्म असं म्हटलेलं आहे, राईट. सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणून याला म्हटलेलं आहे. सेवर सायक्लॉनिक स्टॉर्म हे एकोणनव्वद ते एकशे सतरा पर्यंत ह्याच्यापेक्षा सायक्लॉनिक स्टॉर्म पेक्षा सुद्धा सेवर जे असतात, आता मागे जे मोन्था सायक्लोन आलेलं होतं त्याच्यामध्ये आपण ते कुठल्या कॅटेगरीमध्ये होता तो सेवर सायक्लॉनिक स्टॉर्म या कॅटेगरीमध्ये मोन्था हे सायक्लॉनिक हे हा सायक्लोन जो आहे तो होता, कारण त्याचा वाऱ्याचा वेग जो आहे तो एकशे अकरा किलोमीटर पर आवर होता. त्याप्रमाणे डिटवाचा वेग वाढण्याची सुद्धा शक्यता नाही असं I am D ने सांगितलेलं आहे, राईट. I am D ने जे आहे ते किनारी प्रदेश, पूर्व किनारी प्रदेश आहे तामिळनाडू आणि पॉंडुचे पॉंडिचेरीमध्ये मुसळधार व अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तिथं ऑरेंज अलर्ट सुद्धा जाहीर केलेला आहे. मच्छीमारांना मच्छीमारांना सुद्धा तिथे इशारा देण्यामध्ये आलेला आहे. आणि सुब समुद्राची ह्या सायक्लोनिक कंडिशन मध्ये स्थिती जी असते ती खूप खवळलेली असते. उंच उंच लाटा ज्या आहेत तिथं समुद्रामध्ये निर्माण होत असतात. याच्यामध्येच आपण बघू शकतो की ऑपरेशन सागर बंधू जे श्रीलंकामध्ये डिटवानी जी आपण बघू शकतो की जी नुकसान केलेलं आहे त्याच्यासाठी ऑपरेशन सागर बंधू जे भारताने राबवलेलं आहे हे नेमकं काय आहे हे आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. भारताचे मानववादी, लक्षात घ्या कसं मिशन आहे हे, भारताचे मानवतावादी समुद्र मदत अभियान मिशन आहे. त्याचं नाव काय आहे? ऑपरेशन सागर बंधू. हे ऑपरेशन सागर बंधू आहे ते भारत जो आहे तो भारतीय महासागर क्षेत्रातील शेजारी देश म्हणजेच मालदीव असेल, श्रीलंका आहे, मादागास्कर, ईस्ट आफ्रिका इत्यादी देशांना वेगवेगळ्या आपत्तीमध्ये मदत करण्यासाठी हे ऑपरेशन सागर बंधू जो आहे तो भारत राबवत असतो. आता हे ऑपरेशन सागर बंधू आहे ते श्रीलंकेला ऑपरे ह्या सायक्लोन डित्वा मध्ये मदत करण्यासाठी भारतीय लष्कराने राबवलेली ही मोहीम आहे. याच्यामध्ये त्या देशांना उद्देश आहे तात्काळ मदत, इमिडिएट मदत जी आहे ते प्रोव्हाइड करणं, हे भारतीय नौदलाने सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अन्न, पाणी, औषधे, वैद्यकीय पथक आणि आवश्यक साहित्य पोहोचवणे याचा समावेश आहे. याच्यामध्ये महत्वाचं आहे की I N S Vikrant, I N S आपण बघितलेलं आहे, I N S Vikrant यासारख्या सुद्धा जहाजाचा याच्यामध्ये समावेश इथे ह्या श्रीलंकेच्या ऑपरेशन सागर बंधूमध्ये करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं भारताची वसुधैव कुटुंबकम आणि सागर जो सागर इनिशिएटिव्ह आहे, security and growth for all the region ही धोरणे प्रत्यक्षात दाखवणारे मिशन जे आहे ते ऑपरेशन सागर बंधू आहे. परीक्षेमध्ये ह्या पद्धतीचा प्रश्न विचारू शकतात. प्रिलिम पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा ऑपरेशन सागर बंधू काय आहे याविषयी विचारला जाऊ शकतं. परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे महत्वपूर्ण आहे.
यानंतर आपण पाहू शकतो बंगालच्या उपसागरात चक्रीवादळे बहुतेक का निर्माण होतात? अरबी समुद्रामध्ये सुद्धा होतात. अरबी समुद्राच्या तुलनेत बंगालच्या उपसागरामध्ये जास्त प्रमाणात चक्रीवादळांची निर्मिती होते. ही का होते? तर याचे काही रिझन्स आहेत, लक्षात घ्या. बंगालच्या उपसागराचं जर तापमान बघितलं तर ते तुलनेने उष्ण आहे, तुलनेने सत्तावीस डिग्रीच्या जवळपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतं, राईट. त्याच्यामुळे काय होतं, इथे चक्रीवादळाला खूप फेवरेबल कंडिशन निर्माण होते. उष्ण समुद्र हे चक्रीवादळासाठी एक प्रमुख एनर्जी सोर्स आहे. त्याच्यासोबतच इथे जास्त ओलावा आणि आर्द्रता आहे, मॉइश्चर जास्त आहे. त्याच्यासोबतच आपण बघू शकतो की कमी वाऱ्याचा आकार, म्हणजे जेव्हा मॉइश्चर असतं तेव्हा काय होतं, पाण्याची वाफ होते, ते वर जाते. ओके, लो विंड शिअर निर्माण करते. याच्यासोबतच उभे ढग जे आहे ते तुटत नाहीत आणि चक्रीवादळ वेगाने जे आहे ते मजबूत होते. आणि मान्सून वारे आणि इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन, त्याला I T C Z म्हटलं जातं, हा सुद्धा इथं एक महत्वाचा फिनॉमिना आहे बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार करण्यासाठी. याच्यासोबतच या भागात जे आहे हवा सतत वर जात वर खेचली जाते. कशामुळे खेचली जाते? कारण high temperature, right, low pressure, याच्यामुळे काय होतं, हवा वर खेचली जाते, इथे कमी दाबाची व्यवस्था निर्माण होते आणि हे यामुळेच काय होतं, चक्रीवादळाची इथे निर्मिती होते, राईट. हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टीमध्ये महत्वपूर्ण आहे. मेन्समध्ये अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे तो विचारला जाऊ शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये अनेक वेळेला चक्रीवादळे का निर्माण होतात. यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीचा आन्सर इथे लिहिता आला पाहिजे. लक्षात घ्या, मग या डिटवा जे चक्रीवादळ आपण पाहत आहोत याचा परिणाम जो आहे तो श्रीलंकेवरती मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये आपण बघू शकतो की पूर आलेला आहे, भूस्खलन झालेलं आहे आणि वादळामुळे मोठे नुकसान झालेलं आहे. जवळपास दोनशे प्लस जणांचा इथे मृत्यू झालेला आहे. आपण पाहिलेलं आहे अनेक जिल्ह्यामध्ये वाहतूक, पूल, रहदारीची व्यवस्था आहे, दळणवळण व्यवस्था ही संपूर्ण कोलमडलेली आहे. याच्यासोबतच आपण बघू शकतो की याचा परिणाम भारतावर होण्याची सुद्धा शक्यता आहे. आज पाहायला गेलं तर आज डिटवा हे चक्रीवादळ जे आहे ते भारतावरती, भारताच्या पूर्ण पूर्व किनारपट्टीला आदळणार आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशामध्ये मुसळधार ते अत्यंत अतिमुसळधार अशा पावसाची शक्यता इथे व्यक्त केल्या करण्यात आलेली आहे. चेन्नई, कुड्डालोर आणि पुडुचेरीमध्ये सुद्धा शहरी पूर येण्याची शक्यता इथे आहे. यासोबतच झाडे पडू शकतात, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, वेगवेगळ्या ह्या गोष्टी, इमारतीचे नुकसान होऊ शकते. अशा पद्धतीचं डिझास्टर या चक्रीवादळामुळे भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. मग लक्षात घ्या, आता ह्या डिझास्टरसाठी पूर्वतयारी सुद्धा किंवा आपण बघू शकतो की प्रिव्हेन्शन सुद्धा गरजेचं आहे. चक्रीवादळाला प्रिव्हेंट कसं केलं जाऊ शकतं? तर लक्षात घ्या, coastal regulations and land use planning, C R Z rules या प्रकारचे रूल्स इथे तयार केले जाऊ शकतात. याच्यासोबतच आहे सायक्लोन रेझिलंट इन्फ्रास्ट्रक्चर इथे किनारी भागामध्ये इथे तयार करण्यात येऊ शकतं. याच्यामुळे सुद्धा चक्रीवादळामुळे वादळामुळे जी हानी पोहोचण्याची शक्यता असते ती तिथे कमी होऊ शकते. याच्यासोबतच आपण बघू शकतो की mangrove restoration and coastal ecosystem protection इथे केलं जातं, मँग्रोव्ह रिस्टोरेशन केलं जातं, कोस्टल सिस्टीम प्रोटेक्शन इथे केलं जातं, राईट.
हे सुद्धा इथे आवश्यक आहे करणं करणं कारण मँग्रोव्ह जास्तीत जास्त प्रमाणात आल्या असल्याच्या नंतर ते सुद्धा काय करतात, चक्रीवादळाला किनाऱ्यामध्ये किनारी प्रदेशामध्ये जास्त नुकसान होण्यापासून तिथे वाचू शकतात. यासोबतच underground strengthen power and communication lines वगैरे ह्या सुद्धा आपल्याला करायला पाहिजेत. अंडरग्राऊंड ज्या वायरिंग आहेत, इलेक्ट्रिसिटी आहे, त्या करायला पाहिजेत. हे काही महत्वाचे काय आहेत प्रिव्हेन्शन आहेत चक्रीवादळासाठी. आणि प्रिपेअर्डनेस कसा केला पाहिजे, तर I am डीचे अलर्ट, I am डीने जे आहे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट यांनी आपले अलर्ट जे आहे ते वेळोवेळी जाहीर केले पाहिजेत. चक्रीवादळ सुरक्षित केंद्रे जे आहेत, शेल्टर्स होम जे आहेत ते तयार करणे आणि त्याची क्षमता वाढवणे हे आवश्यक आहे किनारी प्रदेशांमध्ये. याच्यासोबतच कोस्टल एम्बार्कमेंट आणि मँग्रोव्ह प्लांटेशन सुद्धा इथे किनारपट्टीचं हे करून किनारपट्टीचं संरक्षण करू शकतो. यासोबतच आपण म्हणू शकतो की मॉक ड्रिल्स घेऊन जनता असेल, शाळा असेल, ग्रामपंचायत असेल किंवा तो भाग असेल, तिथे चक्रीवादळ आल्याच्या नंतर नेमकं कशा प्रकारचे तिथे मदत करायला पाहिजे किंवा काय काय गोष्टी प्रिपेअर्डनेस करायला पाहिजे हे तिथे सांगू शकतो. याच्यासोबतच I am D असेल, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी असेल, स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी असेल, या ऑथॉरिटीने सुद्धा वेगवेगळे अलर्ट जसं की येलो अलर्ट असेल, ऑरेंज असेल, रेड अलर्ट असेल हे जाहीर करतात. ओके, याच्यासोबतच किनारी भागातील लोकांना सुद्धा वेळेवर तिथे सुरक्षित स्थळी हलवणे हे अशा प्रकारचे काही महत्वाचे पूर्वतयारी सुद्धा या चक्रीवादळासाठी आवश्यक आहे. आपण बघितलेलं आहे हे जे डित्वा आहे यांनी खूप मोठी भारतीय किनारपट्टीवर हे धडकण्याची शक्यता आहे. श्रीलंकेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी काय केलेलं नुकसान तिथे केलेलं आहे. आपण बघितलेलं आहे की परीक्षेच्या दृष्टीने म्हणजे पूर्व परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा काही महत्वाचे फॅक्ट्स आहेत आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा काही महत्वाचे फॅक्ट्स आहेत. हे आपण संपूर्ण या चक्रीवादळ डिटवा मध्ये कव्हर केलेले आहेत. आज आपण या चक्रीवादळ डिटवा याच्या या स्टडीमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.